नमस्कार मंडळी, मी अमृता तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि आज आहे रविवार आणि रविवार म्हटलं की सुट्टीचा दिवस आणि त्यात मग कुठं ना कुठं जायचं प्लॅनिंग होतंच. आणि त्यात आमचं अचानक ठरलं असं बाहेर जायचं. बाहेर म्हणजे आम्ही जवळच निघालो आहे. तर आमच्या इथून एका तासाच्या अंतरावरती गुहागर येतं. मग तिथंच म्हटलं बीचवरती जाऊया, कारण आम्ही इथून ऑलमोस्ट 6 महिने झाले पण आम्ही एवढ्या जवळ असणाऱ्या बीचवरती आजपर्यंत कधी गेलोच नाही. एवढ्या लांब गोव्याला गेलो आम्ही 4-5 दिवस, पण गुहागरला जायला झालं नाही. मग हे मला म्हटले जाऊया आपण. मग असं अचानक प्लॅनिंग झालं आमचं. आता वाजले तरी 12:30 वाजून गेले. आता आम्हाला असं लेट झाला निघायला. घरातली सगळी कामं आवरली, नाश्ता वगैरे केला. हे म्हटलं बाहेरच जेवण वगैरे करूया, त्यामुळे आता मी गुहागरला निघालो आहे. तर चला तुम्हाला पण दाखवतो मी तिथला बीच कसा आहे ते.
जसं तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं, मी संक्रांतीसाठी घराची साफसफाई केली आणि थोडंफार माझं काम बाकी होतं, म्हणजे फरशा वगैरे पुसायच्या राहिल्या होत्या. तर मी यांना तेच म्हणत होते की मला कामं आहेत म्हणून आपण दुसऱ्या एखाद्या रविवार जाऊया. तर यांचं म्हणणं असं होतं की नको आजच जाऊयात चल म्हणून, परत म्हणशील कोकणात राहायला असून पण मला कोकणातला काय भाग दाखवलं नाही, असं यांचं म्हणणं होतं. मग त्यामुळं आम्ही मग गेलोच फिरायला. म्हटलं ठीक आहे जाऊया, आल्यावरती बघूया बाकीची कामं. आणि त्यात त्यांनी संडे असल्यामुळं चिकन आणलं होतं. आमचं प्लॅनिंग होतं चिकन बनवायचं, पण अचानक बाहेर जायचं ठरल्यामुळं मग मी ते चिकन मॅरिनेट करून फ्रीजमध्ये ठेवून दिलं. म्हटलं संध्याकाळी आल्यावर मस्त अशी बिर्याणी बनवूया. तर गाईज आमचा प्लॅन चेंज झाला आहे, म्हणजे आम्ही आता डिरेक्टली गुहागरला न जाता आम्ही आता वेनेश्वरला जातो आहे. तर हा जो समोर रस्ता दिसतो ना तुम्हाला, तर तो जातो आहे गुहागरला आणि इकडं लेफ्ट साईडला जातो आहे रस्ता, तो जातो आहे वेनेश्वरला. तर आम्ही आता वेनेश्वरला जाणार आहे, कारण तिथं पण खूप छान बीच वगैरे आहे आणि त्याचसोबत तिथं एक वेनेश्वरच्या देवाचं मंदिर आहे. तर हे पण म्हटले मी पण एवढ्या दिवस कोकणामध्ये आहे पण मी पण नाही गेलो कधी वेनेश्वरला, कारण हे खूप वेळा गुहागरला गेलेत. त्यामुळे म्हटलं ठीक आहे आपण वेनेश्वरला जाऊया आधी आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळच्या वेळेला सनसेटच्या वेळी आपण गुहागरला जाऊया. त्यामुळे आम्ही आता वेनेश्वरला चाललो आहे. आणि का कोणास ठाऊक, जेव्हापासून आम्ही इकडे राहायला आलो ना चिपळूणला, तेव्हापासून माझं झाडावरचं प्रेम जास्तच वाढलं आहे. म्हणजे एवढं छान वाटतं ना, आणि हे सगळं असं निसर्ग आहे ना तो फक्त आपल्याला कोकणातच बघायला भेटतो. एवढी सुंदर झाडी, दाट अशी झाडी.
जवळ इकडे गणपतीपुळे.
जायचं तर कुठं आपल्याला इकडे जायचं
वेणेश्वर.
आणि हा रस्ता कुठं जातो?
हा गणपतीपुळे जातो. आपण ह्याच रस्त्याने निघत होतो, आपण मध्ये बाहेर निघत होतो सावाड्यात.
तर गाईज इथं बघू शकता आम्ही ऑलमोस्ट बीचजवळ पोचलो आहे. आता या कटड्याच्या पलीकडे बीच आहे, पण तो कट्टा उंच असल्यामुळे मला जास्त शूट नाही करता आलं.
गाईज पोचले आम्ही इथं वेनेश्वरमध्ये आणि इथं जवळ बीच पण आहे आणि आता मंदिरामध्ये जातो आम्ही, नंतर मग बीचचा व्ह्यू बघतो. खूप छान आहे वातावरण इकडचं. मी काही क्लिप्स रेकॉर्ड पण केल्या आधी.
तर चला आपण आधी मंदिरामध्ये जाऊया, तिथं देवाचं दर्शन वगैरे घेऊया. आणि इथं बघू शकता किती गर्दी आहे, म्हणजे बऱ्याचशाच गाड्या आल्या आहेत.
मंदिरामध्ये जास्त गर्दी नसल्यामुळं दर्शन पण आमचं छान झालं आणि पटकन दर्शन झालं. त्याच्यानंतर आम्ही मंदिराच्या बाहेरच एका ठिकाणी शॉपमध्ये जाऊन काही स्नॅक्स घेतले. स्नॅक्स वगैरे घेतले आम्ही. त्यानंतर हे म्हटले काहीतरी नाश्ता वगैरे करूया, कारण फक्त स्नॅक्सवरती भागणार नाही. सकाळी घरातून नाश्ता करून निघालो होतो आम्ही, पण तरी पण यांना भूक लागली म्हटल्यावर परत दुसऱ्या एका हॉटेलमध्ये जवळ जाऊन मग नाश्ता वगैरे केला आणि त्यानंतर आम्ही बीचवरती जायला निघालो.
तर गाईज, आम्ही आता दर्शन घेऊन वेनेश्वर बीचवरती निघालोय. गर्दी पण आहे बरीचशी तिथं. तर गाईज, आम्ही आता वेनेश्वर बीचवरती आहे. इकडचा व्ह्यू खरंच खूप सुंदर आहे. माझ्या पाठीमागे बघू शकता किती छान झाड आहेत नारळाची आणि तुम्हाला समुद्र दाखवतो इकडचं. सुंदर लाट आहे बघा. खरंच खूप भारी वाटते, एकदम मस्त वाटते. तर गाईज, आम्ही इथं एन्जॉय केला या बीचवरती. खरंच खूप सुंदर बीच आहे हा. आणि तुम्ही जर गुहागरला यायचं प्लॅन करत असाल ना, तर या बीचवरती पण नक्की व्हिजिट करा. तुम्ही नक्की वेनेश्वरला या. खरंच खूप छान आहे इथला बीच. म्हणजे मी असा बीच एवढा कधी बघितला नव्हता, एवढा सुंदर लाटा उसळत आहेत बघा. खूप सुंदर व्ह्यू आहे माझ्या पाठीमागचा. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. आता आम्ही इथून गुहागरच्या बीचवरती जातोय. तिकडचं बघूया आता व्ह्यू कसा आहे ते. आम्हाला सनसेट बघायला भेटेल गुहागरला. आत्ता वाजलेत 4:45. इथून गुहागर 15 किलोमीटर आहे. तर आम्ही आता गुहागरला जातोय. तिथे थोडा वेळ सनसेट व्ह्यू एन्जॉय करणार आणि नंतर आम्ही रिटर्न घरी जाणार. चला भेटूया आपण गुहागरमध्येच. काहीच आम्ही पोचलो गुहागरमध्ये. ही गुहागरची बाजारपेठ आहे आणि त्याच्या पाठीमागे बस स्टँड गेलं. कुठल्या बीचला जायचं आपण? हां,
आपल्याला जायचं खालच्या पाटावर, वरच्या पाटावर जायचं आपण. वरचा पाट, खालचा पाट, वरच्या पाटावर जायचं आपण.
गर्दी आहे बरं का सुट्ट्यांच्यामुळं आहे गर्दी बऱ्यापैकी. कायच गर्दी बघू शकता. आम्हाला गाडी पार्क करायला सुद्धा जागा नाही भेटली. आम्ही युटर्न घेऊन आम्ही आता रिटर्न निघालोय. बघूया इथे जवळ कुठं बीचच्या साईडला गाडी लावायला जागा भेटते का बघूया. आणि त्याच्यात एक स्कूल आहे, त्या स्कूलचं गॅदरिंग चालू आहे, त्यामुळे जास्तच गर्दी आहे इथं. हे बघा.
झालं का तुझं?
थोडं रेकॉर्ड झालं. बीच जवळ पोहोचलो आम्ही थोड्या वेळात. इकडचं व्ह्यू सुंदर आहे. सगळीकडं नारळाची झाडं आहेत, सुपारीची झाडं पण आहेत सगळीकडं. सनसेट बघायला मिळेल ना?
काय सनसेट काय?
त्याचं पार्किंगच्या नादात सनसेट होऊन गेला असायचा.
बस कर, बस कर, बस.
गाईज, बीचवर आलोय आम्ही. गर्दी बघू शकता. सेम गोव्याला आल्यासारखं फिलिंग यायला लागले. इकडे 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 तरी.
बना सोफा सेट, सोफा राईड आहे.
दुसरं. गाईज, माझ्या पाठीमागचा व्ह्यू बघू शकता, किती सुंदर व्ह्यू आहे. आता जस्ट सनसेट झालाय. फोटोज वगैरे क्लिक केले आम्ही, व्हिडिओज पण क्लिक केले आणि आता ऑलमोस्ट 6:30 वाजून गेलेत. तर आता आम्ही घरी जायला निघतोय. तर चला, आजचा ब्लॉग इथे एंड करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.